इतवारा हद्दीत चौतीस गोवंश पकडले गेले असून तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अवैध धंद्याविरुद्ध धाडसत्र अद्याप सुरूच आहे. तर इतवारा भागातील इस्लामपूर, देगलूर नाका, लक्ष्मीनगर परिसरात चौतीस गोवंश कत्तलीच्या उद्देशाने नेत असताना पकडून पोलिसांनी सुटका केली आहे. रात्री केलेल्या कारवाईत या प्रकरणी तिघा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर जिल्ह्यात अवैध धंदा विरोधात धाडसत्र अद्याप सुरूच आहे. इतवारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नाईक आणि पोलीस निरीक्षक त्यांच्या पथकाने रात्री अवैधरित्या गोवंशाचा कत्तल करण्यासाठी तस्करी करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. तर या देगलूर नाका परिसरातील इम्रान कॉलनी, इस्लामपूर, रहीमनगर आणि इतर ठिकाणी धाडसत्र सुरूच होतं. विविध ठिकाणी केलेल्या कारवाईत जवळपास चौतीस सुटका करण्यात आल्या. या प्रकरणात पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलं असून इतवारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माननीय पुलिस अधीक्षक इनके गाइडेंस के तहत हमने रात को इमरान कॉलोनी, जो पुलिस स्टेशन इतवारा में आता है, वह में रेड की थी. वहाँ चौंतीस गोवंश हमने पकड़े. चार आरोपी अभी हमारे ताबे में हैं और टोटल मुद्देमाल कम से कम साढ़े दस लाख रुपए का हुआ है और बाकी का इन्वेस्टिगेशन अभी आगे का चल रहा है.
सर, ये कहाँ से आते थे और कहाँ जाते?
और अभी वो इन्वेस्टिगेशन में पता चलेगा, अभी इन्वेस्टिगेशन उसका जारी है.
सभी सभी गोवंश को अभी कहाँ भेजा?
जो कायदेशीर प्रक्रिया है उसके हिसाब से हम उसको गौशाला में भेजेंगे.
वाळूज पंढरपूर दरम्यानच्या नायगाव बकवाल नगर येथे असलेले ॲक्सिस बँकेचे एटीएम फोडून अज्ञात चोरट्यांनी तेरा लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. तसेच एटीएम मशीनची तोडफोड करून आणि एसी युनिट जाळून नुकसान करण्यात आले. तर छत्रपती संभाजीनगर आणि पुणे महामार्गावरील वाळूज पंढरपूर दरम्यान गरवारे कंपनी समोरील नायगाव बकवाल नगर येथे ॲक्सिस बँकेचे एटीएम मशीन लावण्यात आलेलं आहे. रविवारी म्हणजेच सोळा तारखेला मध्यरात्रीनंतर एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी चार चाकी वाहनातून आलेल्या तीन ते चार चोरट्यांनी एटीएम कक्षात प्रवेश करून तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारत गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन फोडून एटीएम मशीनच्या लॉबीमधील कॅशसह तेरा लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. या प्रकरणी Hitachi payment services private limited या कंपनीचे चॅनल एक्झिक्युटिव्ह अविनाश रावसाहेब म्हस्के यांच्या फिर्यादीवरून वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान वाळूज पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र सहाणे यांच्यासह गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे.
छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाळूज पोलीस स्टेशनमध्ये गरवारे कंपनीसमोर ॲक्सिस बँकेचं एक ए टी एम आहे. त्या ठिकाणी आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अज्ञात चार इसमांनी तोंडाला रुमाल बांधून ए टी एम कक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्याकडचे जे स्प्रे होते ते काळ्या स्प्रेने तिथल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यावरती स्प्रे मारून जे कॅमेरे आहेत ते बंद केले. त्यानंतर गॅस कटरने ए टी एम तोडून त्या ए टी एममध्ये असलेली कॅश ट्रे घेऊन तिथून ते पसार झाले. सदर घटनेची ती घटना सुरू असतानाच मुंबईच्या सर्वेलन्स टीमला सूचना मिळाल्याने त्यांनी ताबडतोब पोलीस नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर येथे माहिती दिली. त्यानुसार रात्रगस्तीसाठी असलेले माननीय ए सी पी प्रशासन हे जवळच पंढरपूर या ठिकाणी होते. तेथून अवघ्या सहा मिनिटामध्ये साहेब त्या ठिकाणी पोहोचले. तोपर्यंत एवढ्या सहा मिनिटाच्या वेळेमध्ये त्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने ए टी एम मशीन तोडून त्यामध्ये असलेली रोख रक्कम रुपये तेरा लाख ब्याण्णव हजार हे घेऊन त्या ठिकाणाहून ते पसार झाले. हा गुन्हा करण्यासाठी सदर चोरांनी एका कारचा वापर केला. ती कार इतर दुकानांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून आलेली आहे. तसेच टोल नाक्यावर देखील ती आढळून आलेली आहे आणि त्या दिशेने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
महागाव तालुक्यातील मोरथ येथे गुप्तधनाचा शोध घेणाऱ्या दहा जणांना अटक करण्यात आली. तर महागाव तालुक्यातील मोरथ येथे गुप्तधनाचा शोध घेणाऱ्यांविरुद्ध महागाव पोलीस ठाण्यात जादूटोणा विरुद्ध कायद्यांतर्गत रिपीट <clears throat> तर महागाव तालुक्यातील मोरथ येथे गुप्तधनाचा शोध घेणाऱ्यांविरोधात महागाव पोलीस ठाण्यात जादूटोणा विरोधी कायद्यांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून दहा जणांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून दोन कार, एक मेटल डिटेक्टर, लिंबू, पूजेचे साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. या कारवाईनंतर मोरथच्या वाड्यावर गुप्तधन शोधणाऱ्या टोळ्यांच्या डोळा असल्याचे दिसत आहे. तर सोन्याचा धूर निघणारे मोरथ अशी या गावाची ओळख आहे. या ठिकाणी दहा ते बारा वाडे आहेत. आज मितीस बहुतांश वाडे मोडकळीस आलेले आहेत, तरी तेथे सोन्याचे हंडे पुरलेले असल्याची चर्चा नेहमीच पंचक्रोशीतून ऐकायला मिळते. त्यातूनच गुप्तधन शोधणाऱ्या टोळ्यांनी या वाड्यांना लक्ष्य केलं असल्याचं देखील पोलिसांनी सांगितलंय.
काल दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी माहिती मिळाली की स्वप्नील चक्करवार, राहणार मोरत, हल्ली मुक्काम यवतमाळ, याच्या राहते घरी त्याच्यासोबत काही साथीदार मिळून गुप्तधन काढीत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लोकांची गर्दी झाल्याने त्या ठिकाणी पळून जाऊ लागले. त्यामुळे त्यांना पकडण्यासाठी पोलीस स्टेशनचे ए पी I Sarkate सोबत police constable Wasim Shaikh, police constable Amit Node यांना पाठवले. त्यांना पकडले असता त्या इसमांना ताब्यात घेतले व त्यांचे वाहनांची झडती घेतली असता वाहनामध्ये एक मेटल डिटेक्टर, पूजेचे साहित्य, हळदी कुंक व इतर साहित्य मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले असता त्यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल वसीम शेख यांनी फिर्याद दिल्यावरून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ समूळ उच्चाटन करण्याबाबत कायदा दोन हजार तेराचे कलम तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी नामे उत्कर्ष अनंता मारधुडे, राहणार साईनगर अमरावती, गौरव प्रभुदास मेश्राम, राहणार लोहारा यवतमाळ, प्रथम नीरज सिंगानिया, राहणार मेन लाईन यवतमाळ, गौरव अतुल पांडे, राहणार तिलकवाडी यवतमाळ, माधव कोंडू नेवारे, राहणार अकोला बाजार, जिल्हा यवतमाळ, योगेश विनोद कपिले, राहणार राळगाव अमरावती, प्रकाश भास्कर सहारे, राहणार लोहारा यवतमाळ, निलेश रामाभाऊजी भोरे, राहणार टाकळी जहांगीर, जिल्हा अमरावती, श्रीकांत वासुदेव सोनने, अकोला बाजार, जिल्हा यवतमाळ, स्वप्नील खंडेराव चक्कर वार, राहणार मोरत, हल्ली मुक्काम यवतमाळ या दहा आरोपींना अटक करण्यात आले आहे व त्यांना आज रोजी रिमांड कामी माननीय प्रथम वर्ग न्यायाधीश महागाव यांच्यासमोर हजर करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता सर यवतमाळ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप सर यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड श्री हनुमंतराव गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक धनराज निळे व महागाव पोलीस स्टेशनचा स्टाफ करीत आहोत.